हा व्हिडिओ काढ.
गॅरंटी वॉरंटी एक नंबर माल आहे.
आपली बॅग भरली बघा. आता आपण चाललोय पुण्याला सेवेला. तर संपूर्ण ब्लॉग पाहत राहा. तर आता स्वामीजींचा आशीर्वाद घेतलाय आणि आता आपण घरातून निघतोय. तर आजचा ब्लॉग संपूर्ण घरापासून तर डायरेक्ट पुण्यापर्यंत, तर त्याचा संपूर्ण ब्लॉग पाहत राहा. तर चला आता आपण निघूया फास्ट. बॅग भरून ठेवली आहे, तर रेडी आपली बॅग. तर आता आपण निघायला पण तयार झालो आहे. तर चला. हे मांजराचं पिल बघा ना, माझ्या मांडीवर कसं बसलं आहे, खेळत आहे मस्त. तर आपण आता आहोत वणीला. गाडी यायला थोडासा उशीर आहे, तर टाईम आहे तोपर्यंत आपण आता बसलो आहे. मांजरीचं पिल मांडीवर खेळत आहे, तर मजा घेत आहे. आणि आपण आहोत गुरुबंधूंच्या घरी, ते पण आपल्यासोबत येणार आहेत. गाईज गुलाबाची शेती बघा. आता आपण आहोत मोहाडी गावामध्ये. तिकडे पण काही गुरुबंधू होते, त्यांना घ्यायचा होता, तर त्यांच्याच माळ्यामध्ये गुलाबाची शेती केली आहे. तर हे बघा किती भारी आहे. आता आपण लागलो आहे पुणे हवेला.
हा इकडेच.
आता आम्ही थोडा थांबलो आहे चहा पिण्यासाठी, कारण खूप आता बसून बसून कंटाळलो होतो गाडीमध्ये. तर म्हणलं चला आता थोडासा चहा पिऊ आणि फ्रेश होऊ आणि पुढच्या प्रवासाला लागू. तर बघा आम्ही चहा पितोय आता. तर आता आम्ही फायनली पुण्यामध्ये पोचलो आहे. तर बघू शकता पूर्ण अंधार पडला आहे.
फुगे का फुगे
हा काढा वेळा व्हिडिओ काढ कर व्हिडिओ.
पैसे द्यावं लागत त्या व्हिडिओ काढायला.
आज
दर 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 दर. गाईज, आम्ही आता पुण्यामध्ये आहे आणि एवढा भयंकर ट्रॅफिक लागलाय ना, दोन तास झाले ट्रॅफिकमध्येच फसलोय, बाहेरच निघाना, गाडी चालेना. जबरदस्त ट्रॅफिक आहे. सायंकाळच्या टायमाला पुण्यामध्ये प्रवास करणं खूप अवघड आहे. ये देखो पुणे का ट्रॅफिक, ये देखो इनके थोबड़े देखो, या बाय या बाय ट्रॅफिक कशी. सांगा शंकर बापू, पुण्याला ट्रॅफिक कशी आहे?
कोणाला? एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त पुण्यात ट्रॉफी.
मित्रांनो, आता पुण्याच्या बाहेर निघलोय ना, आता आम्ही आलोय हॉटेल हॉटेलमध्ये जेवायला आलोय, कारण जवळजवळ तीन चार तास आमचे पुण्याच्या ट्रॉफिकमध्ये गेले. एवढी भयंकर ट्रॉफिक होती ना, बास रे बास. तर आता रात्रीच्या वाजले दहा वाजले, आम्ही घरून निघलो होतो पावणे बाराला आणि पुण्याच्या ट्रॉफिकमध्ये जास्त वेळ गेला आमचा. तर अजून आम्हाला जवळपास तीस पस्तीस किलोमीटर पुढे जायचं आहे आणि तेव्हा आम्ही स्टॉपवर आपल्या तिथं जायचं आहे तिथं. आता आम्ही एका हॉटेलवर थांबलो आहे, कारण आता लई भूक लागली, तर म्हटलं आता जेवण करून घेऊ, मग पुढचा प्रवास करू. तर चला आता आपण जेवायला जाऊया. हे बघा, आम्ही आता सगळेजण हॉटेलमध्ये बसलो आहे. ज्याला जे आवडेल ते ऑर्डर देत आहेत. हे बघा, पूर्ण हॉटेल भरलं आहे आमच्याच माणसाने, कारण आता खूप भूक लागली आहे. दुपारपासून आम्ही जेवलेलो नाही आहे. हे बघा, सर्वचे सर्व आहे. आता वाजले साडेदहा. पावसाने बिघाडलं. काय घेऊन राहिले?